नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यातील दहीहंडीची दुसऱ्यांदा गिनीज बुकमध्ये नोंद. ठाणे शहरात पोलीस आयुक्तालयाचे कडक बंदोबस्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचं छायाचित्रण स्पर्धेचं आयोजन. संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित ठाण्यातील ऐतिहासिक दहीहंडी सोहळ्यानं पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नाव जागतिक पातळीवर गौरवलंय. तब्बल 13 वर्षापूर्वी म्हणजे 10 ऑगस्ट 2012 रोजी संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडी सोहळ्यानं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डची नोंद केली आणि आता पुन्हा एकदा कोकणनगर गोविंदा पथकानं 10 धारांचा मानवी मनोरा यशस्वीरित्या रचत जागतिक विक्रम प्रस्थापित केलाय. श्री सिद्धिविनायकाच्या साक्षीनं या अभूतपूर्व कामगिरीची दखल घेत गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे वरिष्ठ अधिकारी स्वप्नील डांगरकर यांनी यांचं अधिकृत प्रमाणपत्र सुपूर्त केलंय. हा सोहळा प्रभादेवी येथील सिद्धिविनायक मंदिरात मोठ्या उत्साहात पार पडला. सध्या गणेशोत्सव सुरू असून या मागे श्री सिद्धिविनायकाचे आशीर्वाद आहेत, म्हणूनच या विश्वविक्रमाला गवसणी घालता आली आहे. त्यामुळे सिद्धिविनायकाचे आभार मानून पुन्हा नव्या खेळाचं बळ दे यासाठीच हा सोहळा बाप्पाच्या मंदिरात आयोजित करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनचे विशेष आभार मानण्यात आले, कारण त्यांच्या सातत्यपूर्ण पाठबळामुळेच आणि मार्गदर्शनामुळे हा विक्रम शक्य झाला. कोकण नगर गोविंदा पथक हे 10 थरांचा विक्रम अधिकृतपणे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवणारं पहिलंच पथक ठरलंय. त्यांच्या या ऐतिहासिक यशामुळे महाराष्ट्राच्या परंपरेला जागतिक पातळीवर मान्यता मिळाली आहे. महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि गोविंदा पथकानं आणि मान्यवरांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या अथक परिश्रमांचं कौतुक केलं. त्यांच्या दूरदृष्टीमुळे, नेतृत्वामुळे, अथक प्रयत्नांमुळे ठाण्यातील दहीहंडी सोहळा आज जागतिक कीर्तीला पोहोचलाय. यावेळेला युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक म्हणाले की दहीहंडी ही केवळ परंपरा नसून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अस्मितेचं प्रतीक आहे. आज या विक्रमामुळे महाराष्ट्राचं नाव जगभर दुमदुमलं असून ही आपल्या संपूर्ण गोविंदांची ऐतिहासिक कामगिरी आहे आणि या सर्व यशामागे श्री सिद्धिविनायकाचे आशीर्वाद आहेत. 10 दिवसांच्या गणेश विसर्जनासाठी ठाणे पोलीस आयुक्तालयानं कडक बंदोबस्त लावलाय. ठाणे पोलिसांच्या जोडीला अतिरिक्त कुमक यावेळेला गणेश मंडळ ते विसर्जन स्थळापर्यंत तैनात असणार आहे. साध्या वेशात पोलिसांचं पथक गस्त घालणार आहे. मिरवणुकीसह विसर्जन घाटांवर यावेळेला 105 ड्रोनची नजर असणार. अनुचित प्रकार घडणार नाही याची विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. शनिवारी गणरायाचं विसर्जन होणारे. आगमनाप्रमाणे विसर्जन मिरवणूक आणि विसर्जन स्थळी विशेष खबरदारी घेत मोठ्या प्रमाणावर प्रकाश व्यवस्था, CCTV कॅमेरे आणि ड्रोनची व्यवस्था केली आहे. शिवाय स्थानिक पोलीस ठाण्यांसह पोलीस मुख्यालय आणि पोलीस महासंचालकांमार्फत 4000 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी असा चोख बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे.
तसंच 3 SRP कंपन्या पाचारण करण्यात आलं असून 800 होमगार्ड पोलिसांच्या मदतीला बंदोबस्तात तैनात असणार आहेत. स्थानिक पोलीस ठाण्यांसह इतर पोलीस शाखा आणि पोलीस महासंचालकांद्वारे मिळालेल्या मनुष्यबळासह SIRP company तैनात ठेवून ठाणे शहर पोलीस गणेश मिरवणुकीसह विसर्जनासह ईद ए मिलादसाठी पूर्णपणे तयारीत आहेत. यंदा ड्रोनद्वारे विशेष लक्ष ठेवून खबरदारी घेतली जाणार असून ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रकाश व्यवस्था ठेवण्यात येणार आहे. जिल्ह्याचं सौंदर्य आणि समृद्ध संस्कृती जगासमोर आणण्याच्या उद्देशानं ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयानं एक अनोखी छायाचित्रण स्पर्धा 2025 आयोजित केली आहे. जिल्ह्यातील निसर्गाची भव्यता, वन्यजीव, लोकजीव आणि बदलत्या ठाण्याचे विविध पैलू टिपण्यासाठी या स्पर्धेच्या माध्यमातून सर्व हौशी, नवोदित व्यावसायिक छायाचित्रकारांसह नागरिक, विद्यार्थी आणि शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनाही एक उत्तम संधी मिळणार आहे. या स्पर्धेमध्ये 4 विषयांवर आधारित छायाचित्र स्वीकारली जातील. प्रत्येक छायाचित्रकाराला प्रत्येक विषयासाठी जास्तीत जास्त 4 छायाचित्र पाठवता येतील. ही छायाचित्र उच्च दर्जाची असणं आवश्यक आहे. ही छायाचित्र ईमेल व IDवर पाठवायची आहेत. छायाचित्र सादर करण्याची अंतिम तारीख 17 सप्टेंबर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असेल. स्पर्धेतील उत्कृष्ट छायाचित्रांची निवड तज्ज्ञ समितीद्वारे केली जाईल. निवड झालेल्या पहिल्या 3 उत्कृष्ट छायाचित्रकारांना आकर्षक बक्षिसं आणि मानपत्र देऊन गौरविण्यात येणार असून यातून निवडलेल्या अंतिम 100 छायाचित्रांना संबंधित छायाचित्रकाराच्या नावासह ठाणे जिल्ह्याच्या नियोजित कॉफी टेबल बुकमध्ये स्थान मिळेल. या स्पर्धेचा मुख्य उद्देश जिल्ह्यातील नैसर्गिक सांस्कृतिक वारसा जपून तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं आहे. ही स्पर्धा ठाणे जिल्ह्याच्या कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी एक महत्त्वाचा पाऊल आहे. यासाठी नागरिकांनी या स्पर्धेत मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. धर्माच्या नावावर निवडून येता, परंतु आम्ही हिंदू आहोत असं म्हणून हिंदूंच्या सर्व सणांचा बट्ट्याबोळ करून टाकल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. आमच्या काळातही कायदे होते तरी लोकांना सण आनंदानं साजरा करण्याची मुभा दिली जात होती असं ते म्हणाले. ठाणे महापालिकेच्या गणेश विसर्जन व्यवस्थेवर बोलताना आव्हाड म्हणाले की लोखंडी टाक्यांमध्ये मूर्ती विसर्जन करून श्रद्धेशी खेळ केला जातोय. खाड्या सांडपाणी आणि अनधिकृत बांधकामामुळे प्रदूषित झाल्यात, परंतु त्यावर आज आवाज उठवला जात नाही. पण आता विसर्जनाच्या नावावर नागरिकांच्या भावनांचा अपमान केला जातोय. सिवरेज वर्षानुवर्ष त्या खाडीत सोडतात त्याबद्दल बोला. तुमच्यामुळे खाडीचे 12 वाजले त्याबद्दल बोला. अनधिकृत बांधकामामुळे खाडीचा नाला झालाय त्यावर बोला. सत्ताधाऱ्यांनी नाल्याचं जे वाटोळं केलंय त्यावर बोला. ठाण्याची मोठी खाडी नाला झाली आहे त्याला जबाबदार सरकार आहे अशी संतप्त टीका आव्हाडांनी पत्रकारांशी बोलताना केली. टेंभीनाका देवी विसर्जनाबाबत बोलताना आव्हाड म्हणाले की टेंभीनाक्याची देवी तलावाच्या मध्यभागी नेऊन विसर्जन करतात हे कसं चालतं?
तुम्हाला सगळे कायदे माफ, लोकांना सगळे कायदे लागू हे बरोबर नाही. सर्वसामान्य माणूस देखील माणूस हे लक्षात ठेवलं पाहिजे. पर्यावरणाचं रक्षण करणं आवश्यक आहे, परंतु त्यासाठी पर्यायी व्यवस्था उभारणं गरजेचं आहे. लोकांच्या भावनांशी खेळून लोखंडी टाक्यांमध्ये मूर्ती टाकण्याची पद्धत चुकीची आहे, असं आव्हाड पुढे म्हणाले. भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालयात भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पवार शरद पवार पक्षाचे माजी नगरसेवक अमित सरैया यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तसंच यावेळेला उल्हासनगरमधील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील भाजपा पक्ष प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यासाठी ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर, उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, भाजपा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट माधवी नाईक, भाजपा प्रदेश महासचिव विधान परिषद आमदार विक्रांत पाटील, निरंजन डावखरे, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, तसंच ठाणे पालघर महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार संघ जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, नवनाथ बन आणि इतर पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या साक्षीनं झालेल्या या प्रवेशामुळे ठाणे जिल्ह्यातील भाजपाचा किल्ला आणखीन भक्कम झाला आहे असं बोललं जात आहे. मुंबईतील आझाद मैदानात मराठा समाजाच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघानं ठाण्यातून तीव्र भूमिका मांडली आहे. 2 सप्टेंबर रोजी राज्य सरकारनं मराठा समाजाला कुणबी जातीचे दाखले देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचा निषेध करत राष्ट्रीय ओबीसी महासंघ ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक विश्वाणी, भूमी कन्या संघटनेच्या अध्यक्षा वंदना गौरी यांनी पत्रकार परिषदेत सरकारला इशारा दिला. महासंघानं स्पष्ट केलं की 1993 पासून मराठा समाज आरक्षणाची मागणी करत आहे. मात्र न्यायमूर्ती खत्री आणि बापट आयोगानं मराठा समाज मागास निकषात बसत नसल्याचं नमूद केलं होतं. गायकवाड आयोगानं केलेल्या शिफारसी सर्वोच्च न्यायालयात टिकल्या नाहीत. सर्वोच्च न्यायालयानं 5 मे 2021च्या निकालात स्पष्ट केलंय की अपवादात्मक परिस्थितीतही 50% जास्त आरक्षण देता येणार नाही. त्यामुळे मराठा समाज मागास नाही असं ठरलं असतानाही सरकार दबावाखाली ओबीसी आरक्षणात हस्तक्षेप करत असल्याचा आरोप करण्यात आला. ओबीसी महासंघानं सरकारसमोर 14 मागण्या ठेवल्या आहेत. त्यात ठाण्यात 100 मुलामुलींसाठी वसतिगृह सुरू करणं, महाज्योतीचं कोकण विभागीय कार्यालय ठाण्यात सुरू करणं आणि शामराव पेजे कोकण ओबीसी आर्थिक विकास महामंडळासाठी 1500 कोटी निधी मंजूर करण्याचा समावेश आहे. सरकारनं 2 सप्टेंबरचा निर्णय रद्द न केल्यास आणि ओबीसींच्या मागण्या मान्य न केल्यास राज्यभरात तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा ओबीसी नेत्यांनी यावेळेला दिला आहे.